कळकळीची विनंती आहे विभाग अधिकाऱ्याला की आमचं उपोषण त्यांनी लवकर अ, कारणी लावावं ही आमची विनंती आहे त्याला.
ठीक आहे, आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश रामराव गायवळ, राहणार आम्ही वैजोडा.
कार्यालयासमोर तुमचा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
हा, दुसरा दिवस.
काय प्रमुख मागणी आहे तुमची?
मागणी एकच आहे, आम्हाला न्याय भेटावा काहीतरी, शासकीय काही ना काहीतरी न्याय भेटायला पाहिजे आम्हाला.
बरं, तुम्ही इथं बसले कशासाठी?
बसले जसं पांधरासाठी.
काय काय बोगस कामे झाली पांधना?
बोगस काम म्हणजे कामच झालं नाही ना, बोगस व्हायचं काम येत नाही ना.
बरं, कागदपत्री काय दाखवले?
कागदपत्री समजा झालं, कागदपत्री तोटा झालेला आहे.
अच्छा.
पण असं कागदावर झालंय, पण असं प्रत्येक झालं नाही ना.
स्थळावर
अधिकारी पाहून गेलेत ना, पंचनामे स्वतः
जागेवर काम नाही,
जागेवर पाहून गेले.
संबंधित ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून बोगस बिल उचलले.
हा, बोगस उचलले ना त्यानं.
बरं, विभाग आयुक्त कार्यालय विभाग आयुक्तांना काय संदेश याच माध्यमातून काय?
काय निलंबित करावं त्याला, ज्याने काम पाहून बोगस केले, हे केले, ते केले.
आपलं
त्याने स्वतः आले, डोळ्याने त्याच्या पाहिलंय, त्याच्या सर आमच्याकडे लेखापडी आहे, त्यानं प- हे केलेले पंचनामे हे केलेले, बोगस झालं म्हणून पंचनामे केलेले, तरी ते समजे हे जे तरी त्यानं हे केलं डबल, पुन्हा हे बदल ते बदल. मग असं मग आम्ही आता पाच दिवस परतूरला काढले, तिथं काय नाही आलं, तर मग आता शेवटचा पर्याय इथं काढला, जालन्याला राहिलो, त्या तिथून नाही, मग आता इथं आलो.
काय नाव तुमचं?
ना काहीतरी. हा, विकास एकनाथ यादव.
तुमचं नाव? हो, तुमच्या तालुक्याने गावामध्ये जे बोगस कामे झालेली आहे, कशा प्रकारे झाली आणि कोण याच्यामध्ये आ, कोणाचा हात आहे?
हा, याच्यात सरपंच आणि ग्रामसेवक मॅडम आणि इंजिनियर गौरव बंडे आणि बीडीओ राजेश तांगडे समजा हे सगळं मिळून साखळी पद्धतीनं सगळं कार्यक्रम केला.
बरं, किती करोड रुपयाचा घोटाळा आहे हा?
सरासरी गावात चार एक करोड रुपयाचा घोटाळा आहे.
बरं, अधिकाऱ्याला तुम्हाला काय अपेक्षा आहे विभाग आयुक्तकडून, काय व्हायला पाहिजे कारवाई?
याच्यात आता जे कर्मचारी दोषी असतील त्यांचे निलंबितच व्हायला पाहिजे, निलंबित.
आपलं नाव?
रामभाऊ सुधाकर शिंदे.
हो, आज तुम्ही विभाग आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. आज दुसरा दिवस तुमचा, काय प्रमुख मागणी आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की आम्हाला न्याय भेटणं प- गरजेचं आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कारण आमचं असं झालंय की परतूरला वारंवार वारंवार आम्ही अधिकाऱ्याला भेटत राहिलो, पण आम्हाला तिथल्या अ, अधिकाऱ्यानं उडवाउडीचेच उत्तरं दिली. का उ- उडवाउडीचे उत्तरं देतात म्हणून आम्ही जालन्याला गेलो, जालन्याला पण जाऊन आम्हाला उडवाउडीचेच उत्तरं भेटत राहिले. म्हणून आम्ही कमिशनर ऑफिसला अ, कमिशनर ऑफिसला इथं जी येऊन बसलोय, इथं आम्हाला न्याय भेटण्यामुळेच भेटले बसलेलो आहे. पण आम्हाला इथं काल कालपासून म्हणजे दोन दिवस झाले तर आम्हाला इथं न्याय भेटावा ही आमची आमची इच्छा आहे.
बरं, हे उपोषण करण्यास तुम्हाला वेळ आलेली आहे, कोण याचे जबाबदार?
ह्याच्या ह्याच्यात अ, अ, आपलं इंजिनियर अ, बंडे अं, बिडवे आणि अं, ग्रामपंचायत अं, आणि ग्रामसेवक हे आम्हाला चार कारणीभूत आहेत, कारण आमचा रस्ता ही पूर्ण बोगशी म्हणजे झालेलाच नाही, कागदपत्री आहे.
बरं, तिथे तुम्ही याच्या अगोदर परतूरला, जालन्याला काही आंदोलन उपोषण केलेलं आहे?
हा, केलं ना उपोषण, पाच दिवस उपोषण केलं परतूरला.
उपोषण केलं, परतूरला उपोषण केलं.
काय पत्रामध्ये काय नमूद केलं तुम्हाला? पत्रामध्ये काय आश्वासन दिलं?
अं, पत्रामध्ये डायरेक्ट त्यांनी आमचं पद दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला, आम्ही त्यांचा आम- आमचा ते प्रश्नच ब- बदलून टाकला.
तुम्हाला दहा दिवसात दहा दिवसात त्याने
ते नऊशे श- मीटरचं जे काम झालेलं आहे तुमच्याकडे ते त्याच्यामध्ये का तफावत तो तुम्हाला वाटते, काय बोगस काम झालेलं आहे?
हो. कामच झालं नाही तर बोगस व्हायचं काय समज आहे?
कामच होतं. फक्त कागदावर आहे का?
कागदावरच आहे, कागदावरच.
बरं, संबंधित संबंधित अधिकाऱ्यावर काय चौकशी व्हायला पाहिजे तुमचं?
निलंबित होणार.
निलंबित हो.
बरं, याच्या या सर्व अ, मुद्द्यामध्ये महत्वाचे तुमचे सहा सात मुद्दे, आठ नऊ मुद्दे, आता महत्वाचा मुद्दा कोणता पाहिला घ्यायचा आहे तुम्हाला याच्या?
हो. आम्हाला निलंबित, निलंबित.
पहिला मुला निलंबित.
बरं, त्यांचे जे अधिकाऱ्याचं तुम्हाला चौकशी करायची, निलंबन करायची, त्यांचं नाव सांगा.
हो. ते, अं, गौरव बंडे, अं, हा, आता काय काय नाव आहे त्या मॅडमचं?
सोनाली घरत, सोनाली घरत,
सोना सोनाली सोनाली धरत आणि बिडवेचं नाव काय?
राजस्थान.
राजेश तांगडे.
एक मिनिट, एक मिनिट.